दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अंतरवाली टेंभी इथे महिला नामे मीराबाई उर्फ संध्या राजाभाऊ बोंडारे, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हिला तिच्या शेतामध्ये तिच्या डोक्यात दगड टाकून खून करण्यात आला होता. त्यामुळे मैताचा भाऊ फिर्यादी अंकुश सदाशिव आवटे, वय बेचाळीस वर्ष, राहणार आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध तीर्थपुरी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेत असताना गुप्त बातमीदार तसंच परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे एका तेरा वर्ष सहा महिने वयाच्या विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आले. त्यानं सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन सांगितलंय की विधी संघर्षग्रस्त बालकाच्या शेतात जाणारे पाटाचे पाणी वारंवार अडवणूक करणे तसंच विधी संघर्षग्रस्त बालकाचा मोबाईल मयत महिलेनं पाण्यात टाकून खराब केल्याचा राग मनात धरून दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास विधी संघर्षग्रस्त बालकानं मयत महिला दुपारच्या वेळी तिच्या शेतामध्ये झोपलेली असताना तिच्या डोक्यात दगड टाकून जीवे ठार मारले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद अहमद, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा पठाणे, तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार नारायण माळी तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, इर्शाद पटेल, कैलास चेके, रमेश काळे, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा तसंच तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे होमगार्ड धनंजय पवार यांनी केली आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, जालना.